आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. NanaPatole आणि बंटी शेळके वाद पेटलेला आहे. देवडिया भवनाला कुलूप लावण्यात आलं, त्यामुळे बैठक रस्त्यावर पार पडली. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ही बैठक बोलावण्यात आलेली होती आणि इथं या भवनाला, देवडिया भवनाला कुलूप होतं, त्यामुळे ही बैठक रस्त्यावर पार पडलेली आहे. त्यामुळे आता हा वाद पेटलेला आहे. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ही बैठक बोलावण्यात आलेली होती आणि आता हा वाद विकोपाला जाऊन पेटलेला आहे. या संदर्भात बंटी शेळके यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
मध्य नागपूरचे काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके जे आहे यांना जे आहे काँग्रेस पक्षाकडनं नोटीस देण्यात आलेलं आहे. कारणे दाखवा नोटीस देण्यात आलं होतं आणि त्यानंतर इथे जे आहे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे बांगडिया भवन आहे नागपूरचं मध्यवर्ती हे जे आहे प्रदेश कार्यालय आहे, इथे जे आहे बंटी शेळके जे आहे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत जे आहे बैठक घेणार होते. त्या अनुषंगाने इथे आता लॉक लावण्यात आलेला आहे. आपण थेट बंटींशी बातचीत करूया. बंटी, काय सांगाल, लॉक का बरं लावण्यात आलेला आहे?
नाही, लॉक म्हणजे एवढंच आहे की बा बरेचसे लोक आजूबाजूला जे दुकानदार आहे, म्हणजे आता यांचं दुकान आहे, या यांचं दुकान आहे, बाजूला यांचं दुकान आहे, हे बेरिंगचं दुकान आहे, तर यांचं असं म्हणणं होतं की बा नानाभाऊ आले, कुलूप लावलं आणि चाबी घेऊन पळून गेले. तर आता या पद्धतीने जे आहे पहिले ते कारण की ते पहिले भारतीय जनता पक्षामध्ये होते, तर आता समजून चला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ते बनल्यानंतर जे आहे एका पद्धतीने समजून चला जागे जागेवरच्या म्हणजे काँग्रेसवाल्यांच्या कार्यकर्त्यांच्या घरालाही कुलूप लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज जी बैठक आहे, आज नागपूर महानगरपालिका मध्य नागपूर काँग्रेस कमिटी आयोजित नागपूर महानगरपालिका निवडणूक तयारी बैठक. आता ही बंटी शेळकेची निवडणूक नाही, पण बंटी शेळकेसाठी दिवस रात्र ज्या सन्माननीय कार्यकर्त्यांनी ज्यांनी काम केलं त्या कार्यकर्त्यांसाठी जे आहे तेवढ्या जास्ती जोमाने जेवढी मेहनत मी माझ्या निवडणुकीत केली, मी 23 तारखेपर्यंत स्वस्थ नाही बसलो, घरी घरी चाललो, चरणस्पर्श करून आलो, यांचे धन्यवाद देऊन राहिलो, कारण की आता यांच्या निवडणूक आहे आणि यांना जे आहे ताकद जी आहे पूर्ण पद्धतीने जेवढ्या ताकदीने आपण निवडणूक लढलो त्याच्यावरून 1000 पटीने जास्ती ताकदीने जे आहे आपण आता कार्यकर्त्यांची निवडणूक आपण लढणार आहे आणि स्वतःच्या हातात घेऊन यांची निवडणूक आपण लढणार आहे.
नक्कीच. तर ज्या वेळेसपासनं नोटीस बजावण्यात आलेली आहे, कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे, त्यावेळेसपासून NanaPatole प्रदेशाध्यक्ष असतील आणि बंटी शेळके यांच्यातला जो वाद आपण चव्हाट्यावर पाहतो आहोत. आज जी कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक होती ती या बांगडिया कार्यालयात होती, मात्र इथे लॉक लावण्यात आलेला आहे आणि त्या लॉक लावल्यामुळे हे सगळे पदाधिकारी जे आहेत हे ऑफिस कार्यालयाच्या बाहेरच जे आहे बसून आहेत आणि इथेच बैठक घेत आहेत. आणि बंटी शेळके यांचा जो संताप आहे तो आपण बघितलेलाच आहे. हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.